नमस्कार, bhajan bhakti with माऊलीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज खूप सुंदर असं bhajan बनणार आहे, तर या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हरी भजनात मीरा रमली कशी, हरी भजनात मीरा रमली कशी, तुझ्यासाठी झाले देवा वेडी पिशी, तुझ्यासाठी झाले देवा वेडी पिशी. बालपणामध्ये लागला छंद, मनामध्ये आठविले हरी गोविंद. बालपणामध्ये लागला छंद, मनामध्ये आठविले हरी गोविंद. लागला छंद मी विसरू कशी, लागला छंद मी विसरू कशी, तुझ्यासाठी झाली देवा वेडी पिशी, तुझ्यासाठी झाली देवा वेडी पिशी. हरी भजनात मीरा रमली कशी, हरी भजनात मीरा रमली कशी, तुझ्यासाठी झाली देवा वेडी पिशी, तुझ्यासाठी झाली देवा वेडी पिशी. गोऱ्या कुंभाराच्या घरी मडके घडविले, सासूबाईने सखूला खांबाशी बांधिले. गोऱ्या कुंभाराच्या घरी मडके घडविले, सासूबाईने सखूला खांबाशी बांधिले. तुकड्या म्हणे मीरा तू अशी ग कशी, तुकड्या म्हणे मीरा तू अशी ग कशी, तुझ्यासाठी झाले देवा वेडी पिशी, तुझ्यासाठी झाली देवा वेडी पिशी. हरी भजनात मीरा रमली कशी, हरी भजनात मीरा रमली कशी, तुझ्यासाठी झाली देवा वेडी पिशी, तुझ्यासाठी झाली देवा वेडी पिशी, तुझ्यासाठी झाली देवा वेडी पिशी. धन्यवाद.